नमस्कार मैत्रिणींनो, सुरभी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर एका ताईंनी दिली आहे आम्हाला त्यांच्या मुलीच्या डोहाळे जेवणाची ऑर्डर. त्यांच्या ऑर्डरमध्ये दिवाळीचे फराळ, आळूवडी, कोथिंबीर वडी, पुरणपोळ्या, थालीपीठं, शेंगदाणा लाडू व ड्रायफ्रूटचे लाडू होते. सर्वच्या सर्व पदार्थ आम्ही फ्रेश द्यायचे ठरवले होते, कारण ताईंची मुलगी लांब राहते, त्यामुळे आम्हाला सर्व पदार्थ त्यांना फ्रेशच द्यायचे होते. हे पाहू शकताय तुम्ही. आम्ही आदल्या दिवशीच दिवाळी फराळ बनवून घेतला, कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला पुरणपोळ्या, थालीपीठं आणि वड्या, आळूवड्या, कोथिंबीर वड्या सर्वच्या सर्व आम्हाला गरम द्यायचे होते. म्हणून आम्ही आदल्या दिवशी एका दिवसात सर्व फराळ केले. पाहू शकता तुम्ही, बेसन लाडू साजूक तुपात बनवले आहेत, डालड्याचा वापर कसलाही केला नाही. चिरोट्या बनवल्या, चकल्या, सर्वच्या सर्व पदार्थ आमचे एकदम सुरेख झाले होते. आणि गौरी गणपतीला आम्ही ऑर्डर केल्या होत्या, भरपूर ऑर्डर केल्या होत्या फराळाच्या. त्यामध्ये आम्हाला तेव्हाच आम्हाला दिवाळीच्या ऑर्डर भेटल्या होत्या. खूप छान रिस्पॉन्स भेटला होता. पहिलीच वेळ होती त्या टायमाला आमची ऑर्डरची. करंज्या खूप जास्त कस्टमरला आवडल्या होत्या, त्यामुळे आम्ही जास्त बनवल्या यावेळेस. का तर त्या टायमाला आम्हाला खूप कस्टमर बोलत होते की करंज्याची ऑर्डर द्यायची आहे. आणि यावेळी नवीन कस्टमरांनी पण आम्हाला फोन करून सांगितले की तुमच्या पदार्थांची आम्हाला टेस्ट घ्यायची आहे, म्हणून आम्ही थोडे पदार्थ जास्त बनवले होते, जेणेकरून आपण त्यांना टेस्ट देऊ म्हणून. ताईंच्या फराळाची ऑर्डर अर्धा किलो 1 किलो प्रमाणात होती व थोडेसे पदार्थ आम्ही पाव किलोचे पॅकेट बनवले होते, कारण नवीन कस्टमरला टेस्ट करायचे होते फराळ, कारण त्यांना आम्हाला दिवाळीची ऑर्डर द्यायची होत्या त्यासाठी. हे बघा, आम्ही शेंगदाणा लाडू व ड्रायफ्रूटचे लाडू बनवले, साजूक तुपात बनवले आहेत लाडू. दोन्ही लाडू साजूक तुपात बनवले आहेत. नंतर आम्ही सर्व दिवाळी फराळाची पॅकिंग केली. ताईंच्या डोहाळ जेवणाची जी ऑर्डर होती त्यामध्ये अर्धा किलो 1 किलो अशी क्वांटिटी होती फराळाची. वजन करून सर्व पदार्थ पॅकिंग करून ठेवले आहेत. छान केली आहे पॅकिंग, बघू शकताय तुम्ही. दुसऱ्या दिवशी आम्ही दुपारच्या नंतरनं आळूवडी व कोथिंबीर वडी बनवली. पाहू शकताय किती सुरेख झाली आहे वडी. अर्धा किलो प्रमाणात वड्या होत्या, अर्धा किलो आळूवडी, अर्धा किलो कोथिंबीर वडी अशा ऑर्डर होत्या दोन्ही वड्यांच्या. शेवट आम्ही पुरणपोळ्या व थालीपीठ बनवण्याचे ठरवले, कारण गरम गरम द्यायचे होते. ताईंची मुलगी लांब राहत असल्यामुळे ताईंना सर्व पदार्थ गरम पण पाहिजे होते. पुरणपोळ्या, थालीपीठं हे गरम पाहिजे होते. पुरणपोळ्या छान झाल्या होत्या. सर्वच्या सर्व पुरणपोळ्या एकसारख्या झाल्या होत्या व गव्हाच्या पिठाच्या पोळ्या आहेत, मैद्याच्या बिलकुल नाही. कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आपण पोळ्या बनवतो. जर मैद्याच्या हव्या असतील तर मैद्याच्या बनवतो.
शेवट आम्ही थालीपीठं बनवली, कांदा टाकला नाही, कारण ताईंची मुलगी लांब राहत असल्यामुळे उगाच कांद्याचा वास लागावं नाही व थालीपीठाचा वास जास्त कांद्यामुळे यावं नाही म्हणून कांदा टाकला नाही. मटकीची भाजी, शेंगदाण्याची चटणी थालीपीठाबरोबर आपण ताईंना दिली होती. हे बघा, थालीपीठं पण पॅकिंग करून ठेवली. सर्वच्या सर्व पदार्थ पॅकिंग करून ठेवले व ताईंना दिले. पाहू शकता तुम्ही, खूप छान दिसत आहेत आपले पदार्थ पॅकिंग केलेले. तुम्हाला आमचे पदार्थ कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. Thank you.